राजकारण म्हणजे पैशांचा खेळ, बोकडांचा हिशोब आणि कार्यकर्त्यांच्या घामावर उभारलेला महाल. बुलढाण्याचे आमदार Sanjay Gaikwad यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. ते म्हणाले, आता निवडणुका स्वस्त राहिलेल्या नाहीत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद एकेका निवडणुकीत 2-2, 3-3 कोटी रुपये खर्च लागतो. काही ठिकाणी तर 100 बोकडं एका व्यक्तीकडून दिली जातात. मग कार्यकर्ता काय करणार? तो उद्ध्वस्त होतो. आता थोडं थांबा आणि विचार करा, निवडणुकीत जिंकण्यासाठी इतका पैसा, इतका जीव तोडून खर्च करावा लागतो का? मग लोकशाही आहे तरी कुठं? गरीब कार्यकर्त्याचं भविष्य कुठं जात आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, या पैशांचा खेळ कुणाच्या खिशातून चालतो? या वक्तव्यामुळं महाराष्ट्रात एक मोठं वास्तव उघड पडलं. निवडणुकीचं रणांगण आता विचाराचं नाही तर पैशांचं आणि सत्तेचं झालंय. मग पुढे काय? कार्यकर्त्यांचं काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य मतदारांचं काय? तेच हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
आता का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी नुकत्याच झालेल्या एका जाहीर कार्यक्रमात कार्यकर्त्यांच्या जखमेवर बोट ठेवलं. त्यांनी सांगितलं की आता निवडणुका सोप्या राहिलेल्या नाहीत. कार्यकर्त्याला प्रचंड खर्च करावा लागतो. 2-2, 3-3 कोटी रुपये खर्च करावा लागतो. काही ठिकाणी तर एकाच व्यक्तीकडून 100 बोकडं दिली जातात. मग असा कार्यकर्ता निवडणुकीत लढून कसा टिकणार? गायकवाडांच्या या वक्तव्यामुळं निवडणूक व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. कारण लोकशाही ही गरीब, सामान्य, मध्यमवर्गीय कार्यकर्त्यांची संधी आहे असं आपण नेहमी ऐकत आलो. पण आता लोकशाही ही केवळ धनिक लोकांचा खेळ बनली आहे का? गाव पातळीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुकांमध्ये आता खर्चाचा आकडा झपाट्यानं वाढतोय. एका सरपंचकीच्या निवडणुकीत लाखोंचा खर्च होतो, नगर परिषदेत कोट्यावधींचा खेळ होतो आणि जिल्हा परिषदेत तर हा खर्च म्हणजे करोडांमध्ये पोहोचलेला असतो. पूर्वी कार्यकर्ते उत्साहाने घराघरात फिरायचे, मतं मागायचे, पण आता प्रचाराच्या गाडीला डिझेल, पेट्रोलपासून ते कार्यकर्त्याच्या जेवणापर्यंत सर्व काही पैसे देऊनच चालतंय. निवडणूक म्हणजे पैसा फेका आणि तमाशा बघा असं वास्तव निर्माण झालेलं आहे. गायकवाडांनी वापरलेला बोकड हा शब्द वेगळा अर्थ सांगून जातोय. काही ठिकाणी निवडणुकीत कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी, जनतेला खुश ठेवण्यासाठी मद्य, मांस, बोकड दिलं जातं. एक एक व्यक्ती 100 बोकडं देतो म्हणजे त्यामागे असलेला पैसा किती असेल याचा अंदाजाही करता येणार नाही. मतदाराला पटवण्यासाठी खरेदी विक्रीचं हे खेळ चालतो. अशा परिस्थितीत विचार, तत्वज्ञान, पक्षनिष्ठा या सगळ्या गोष्टी दुय्यम ठरतात.
ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं पारडं जड ठरतं. गायकवाडांनी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे युतीचा. ते म्हणाले की आम्ही आमदारकीला युती करतो, लोकसभेला युती करतो, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत त्यांना वारेवर सोडतो. मग ते प्रचंड खर्च करून मातीत जातात. त्यामुळं भाजप शिवसेना युती झाली पाहिजे, कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजेच मोठ्या पक्षांनी स्वतःच्या सोयीसाठी युती केली, पण छोट्या स्तरावर कार्यकर्त्यांना एकमेकांविरुद्ध उभं केलं तर त्याचं नुकसान होतं. यामुळं राजकीय कार्यकर्त्यांच्या खिशाला आणि आयुष्याला जबरदस्त फटका बसतो. दरम्यान दुसरीकडे भाजप कार्यकर्ते सतत एकाच गोष्टीवर भर देत आहेत, स्वबळावर लढायचं. मुंबई सोडून महाराष्ट्रात सगळीकडे भाजप स्वबळावर लढणार असा विश्वास काही पदाधिकारी व्यक्त करत आहेत. भाजप हा सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की संधी त्यांनाच मिळायला हवी. युती करून जागा कमी मिळवण्यापेक्षा स्वबळावर लढून सत्ता मिळवणं जास्त फायदेशीर आहे. पण प्रश्न असा की कार्यकर्त्यांच्या पाठीशी पैसा कुठून येणार? आज महाराष्ट्राच्या गावागावात, तालुक्या गावात, निवडणुकीच्या रणांगणात विचार हरवले आहेत. नेता फक्त एवढं पाहतो की किती पैसा लावता येतो आणि किती माणसं खरेदी करता येतात. गरीब कार्यकर्ता फक्त धडपड करत असतो, कर्ज काढत असतो, घर विकतो, जमीन गहाण ठेवतो आणि निवडणुकीत हरला तर तो पूर्णपणे उद्ध्वस्त होतो. सामान्य मतदार मात्र निवडणुकीच्या काही दिवसात तात्पुरतं सुख भोगतो. एक वेळचं जेवण, थोडे पैसे, गाडी, थोडी मजा आणि त्यानंतर पुन्हा 5 वर्ष अंधारात जगतो. Sanjay Gaikwad हे नेहमीच बेधडक बोलण्यासाठी ओळखले जातात. त्यांचं हे वक्तव्य काही जणांना धक्कादायक वाटलं, काहींना सत्तेचा उजेड वाटला. असा प्रश्न आहे की त्यांनी हे बोलून कार्यकर्त्यांच्या वेदना मांडल्या की स्वतःच्या पक्षात जागा पक्की करण्याचा डाव खेळला. पण एक गोष्ट नक्की, त्यांनी जे काही सांगितलं ते सामान्य मतदार आणि कार्यकर्त्यांना अगदी पटणार आहे. कारण प्रत्येक जण जाणतो की निवडणूक ही आता पैशांची मस्ती बनली आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा प्रश्न आहे, निवडणूक म्हणजे विचारांचा उत्सव की पैशांचा तमाशा? Sanjay Gaikwad यांनी उघडपणे सांगितलेलं वास्तव हे कार्यकर्त्यांच्या मनातल्या वेदनेचं प्रतिबिंब आहे. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, पण त्यालाच पैशाच्या खेळात चिरडून टाकलं जातं. जर निवडणुका 2-3 कोटींच्या घरात अडकल्या तर मतदार केवळ बोकडं आणि पैशात विकला गेला तर लोकशाहीचा आत्माच मरून जाईल. मग उरेल फक्त सत्ता, उरेल फक्त पैशांचा महाल, पण कार्यकर्त्यांचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त राहील. आज प्रत्येक मतदाराने स्वतःला विचारायला हवं, मी 500 रुपये दारू बोकडासाठी माझं भविष्य विकणार का, की खरी माणसं खरं काम करणाऱ्यांना मतदान करणार? कारण लोकशाहीचा खरा मालक हा मतदार आहे, नेता नाही, पैसा नाही. नेत्यांना पैसा असू शकतो, कार्यकर्त्यांना मेहनत असू शकते, पण अंतिम निकाल फक्त मतदाराच्या एका बोटात असते.
आता प्रश्न असा आहे, महाराष्ट्र खरंच बदलणार की पुन्हा एकदा निवडणुकीचं रणांगण बोकड, पैसे आणि कोट्यावधींच्या खर्चावर उभा राहणार? याचा विचार ज्याने त्याने आपल्या पद्धतीनं करायला हवा. कारण लोकशाही टिकली तर तुमचं आमचं भविष्य टिकेल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.